नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार आठशे तीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली पाचशे ती तेवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे बारा हजार पंचावन्न रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार पाचशे पस्तीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार बेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली नऊशे क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.